खासदार विशाल पाटील यांनी दिल्या मिरज सुधार समितीला आश्वासन छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यासाठी सहा सप्टेंबरला जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक शहरातील रखडलेल्या छत्रपती शिवाजी महाराज रस्ता कामात येणाऱ्या अडचणींबाबत सहा सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक आयोजित करण्यात आल्याची माहिती खासदार विशाल दादा पाटील यांनी मिरज सुधार समितीला दिली खासदार विशाल पाटील हे सोमवारी सायंकाळी मिरजेत एका बैठकीसाठी आले असता मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काजी अध्यक्ष असिफ निपाणीकर समन्वयक शंकर परदेशी उपाध्यक्ष राकेश तामगावे नरेश सातपुते कार्यवाह जहीर मुजावर रामलिंग गुगरी अभिजित दाणेकर सलीम खतीब संतोष जेडगे वसीम सय्यद विजय साला राजेंद्र झेंडे आदी कार्यकर्त्यांनी त्यांची भेट घेतली छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याचे गेल्या दोन वर्षापासून अत्यंत संथ काम सुरू आहे रस्ता रुंदीकरणासाठी काही मिळकत धारकांना द्यावे लागणारे दहा कोटी पासष्ट लाखांचे नुकसान भरपाईची तरतूद रस्त्यात बाधित होणारे छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण आणि शहरी बस स्थानकाचे भिंत सरकवणे रस्त्याच्या दुतर्फा गटारी रस्त्याचे दुभाजक आदी कामं होणार झालेला रस्ता अत्यंत निकृष्ट असल्याने अवघ्या एका पावसाळ्यात रस्ता पूर्णत उखडला आहे रस्त्याचे काम अर्धवट असताना संबंधित ठेकेदाराला नव्वद टक्के रक्कम अदा करण्यात आली आहे त्यामुळे या रस्त्याच्या पूर्णत्वाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालाय म्हणून या रस्त्यासाठी प्रशासनाची संयुक्त बैठक घेण्याची मागणी केली खासदार पाटील यांनी तत्काळ जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्याशी संवाद साधला रस्त्या संदर्भात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण महापालिका आणि जिल्हा प्रशासनाचे संयुक्त बैठक सहा सप्टेंबरला आयोजित करण्यात आल्याची माहिती खासदार पाटील यांनी सुधार समितीच्या कार्यकर्त्यांना दिली यावेळी माजी नगरसेवक निरंजन आवटे संजय मेंढे बसवेश्वर सातपुते आदी उपस्थित होते छत्रपती शिवाजी महाराज संदर्भात हा रस्ता गेल्या दोन वर्षापासून तांत्रिक कारणामुळे रखडलेला आहे संदर्भात मेहरू सुधार समिती अखंडितपणे करीत आहेत या संदर्भात सायंकाळी आम्ही माननीय या जिल्ह्याचे खासदार मान्य विशालदादा पाटलांची भेट घेतली त्यांना विनंती केली की दोन वर्षापूर्वी हा रस्त्याचं काम रखडलेलं आहे या रस्त्याच्या अंग। येणाऱ्या तात्क अडचणीसंदर्भात ता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण असेल महापालिका असेल किंवा जिल्हा प्रशासन असेल यांच्या संयुक्त बैठक घेण्याच्या मी त्यांना विनंती केली माननीय खासदार आमच्या विनंतीला तरी तात्काळची दखल घेत मान्य जिल्हाधिकारी साहेबांना तात्काळ आमच्यासमोर त्यांनी कॉल केला फोनवर संपर्क साधला आणि संदर्भात हा सप्टेंबर रोजी या छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात बैठक होणार आहे या बैठकीमध्ये मान्य विशालदादा पाटील असेल मान्य पालकमंत्री साहेब असतील किंवा राष्ट्रीय महामार्ग असेल जिल्हा प्रशासन असेल महापालिका असेल त्याचबरोबर या बैठकीला मेरज सुधार समितीनं निमंत्रित करण्यात आलेला आहे या हा रस्ता लवकरात लवकर अंदाजपत्रकाप्रमाण होण्यासाठी आमच्या मेरज सुधार समिती यशस्वीपणे पाठपुरावा सुरूच राहणार आहे